ना नमस्कार, शुभ दुपार. चला काय चाललंय काम? तुम्ही म्हणता ना आज गणपती ही बसवायचं ठेवून बायांचं ही काय चाललंय? गणपती काय आपला बसवायचा आहे, सजवायचंय, पण हरभरा न्यायच्यात इकायला म्हणून चाललंय. आणि तिकडं कसं मकाची कणसं उकाडली होती, कशी लागली व? होय व?
चांगली छान लागली की.
हा हा
तू शिजवल्यात म्हणून चांगली लागली.
लागली ना. तिकडे एक लोळतय महाग, होय ती महाग एक माग एक लोळतय, त्याचं काय चाललंय?
तिने नाही शिजावली, मी शिजावली ती.
ती कसं रोजच महाग लागतं, उठलं की येतं. मकाची कणसं द्यावं,
सकाळ इकडच आहे.
मकाची कणसं द्यावं. ती आज काय केलं मी, मका आणाय गेली गुरांना आणि मोडून आणली सगळी, आणि मस्तपैकी चुलीच्या हरावर छान अशी मीठ टाकून उकाडली. तर सगळ्यांनी एक एक ताव मारलाय, सगळी खाते ती. ही उपांचे हरभरा भरायचं, गोणी इकडे ही केली हा का, एवढं एक ठिकाणी काय न्यायचंय. आणि दिवाळीला काय लागल.
अण्णा
मस्त वारं सुटले. आता आता उरका रामद्या खडे येत इथं मी इस्ती मग
खड्याचं नाही, ती मिसाळा मिसळी होती ग.
तिकडं रेटा जर रान ना काय ना हरभरा आहे बघा आमचा, नादच खोळा. तुम्हाला पांढरा दिसत असेल पण पांढरा नाही, तो पिवळा या. वारा असं सुटलंय भरा भरा, म्हणून आम्ही पण हरभरा भरा भराच उपानतो या. एवढा खराब होता.
लाईट नाही, नको लाव.
उठ नका नका ना अजून हा नाही याच्यात पिशव्या.
सकाळ धरणं लाईट नाही हल्ली काय मावशी आपली?
लाईटच नाही सकाळपासून.
कुठं
आज गणपती बसवायचा त्यामुळे लाईट वरनं गेली असेल बहुतेक, त्यांनी दिली नसेल. असं काय प्रॉब्लेम आहे का?
कोणी लाईटीची सजावट करत असेल चिटकन बिटकन.
मुहूर्त लागला असं त्यांना.
आज मुहूर्त लागलाय का गणपतीचा? सगळ्यांना गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांचं कसं चाललं असं ना आज उभं, सगळी माणसं बारामतीतच असतील निमी रस्त्यावर. कोण गणपती घ्यायला, कोण गौराया घ्यायला, कोण सा कोण सामान कोण सामान घ्यायला.
आणि तुम्ही केव्हा जायचं दुसऱ्याला म्हणता?
पप्पा गेलं की गणपती आणाय.
कसं झालंय माहितीये का?
आता पैसे द्यायना शॉपिंगला काय.
तुमचा लेक काय म्हणला, गणपती आणाय सगळ्यांनी जावं म्हणून काय नेम नसतो. मी एकटा घेऊन आल्यावर काय जमत नाही का? सगळ्यांनी जायचं वराती माग गोड. म्हणून म्हटलं ठीक आहे, कशाला उगा आपण आपलं काम आपलं काम तरी होईन.
ती पिशवी होत ग, खाली होत पिशवी.
एवढं हरभरा नीट करायचं हे काय नाही या. आणि आम्हाला गहू आणायचे विकत, आमचं घरचं गहू संपले तर म्हणून म्हणलं चला हरभऱ्याला मार्केट आहे. मला असं कळलं की हरभरा महाग जातो या.
इकडं होत, इकडं होत, इकडं होत, इकडं होत.
कुठं अजून हाय बरं का, अजून बरंच आहे या, पण तो दिवाळीला ठेवला या, तो आता न्यायचा या दोन दिवसांनी. त्याच्यामुळे इथे चाललंय या.
आणि हरभरा आम्ही ह्योच हरभरा पेरणार आहे. बघा कसं काय एक नंबर हरभरा, बी पण बघा कसं काय आहे ते.
दाखव.
हो कसा पिवळा झार उघडा मोठा आहे. हो
गावरान हरभरा आहे.
गावरा नाही, आ, गावरा नाही आता हरभरा हे आपला.
काय
ती मेथी मेथी खाली राहते बरं गावरान काय
गावरान आहे आपला हरभरा.
हा ग तरी मी म्हणलं वास कसा येतोय.
मेथी मेथी खाली राहते गाई.
हायब्रेड हरभरा तसला पांढरा असतो टपोना.
जपानी जपानी हरभरा म्हणतात त्याला.
हा. गावरान आहे आपला हे. डाळ ही लय मस्त होती.
हा
डाळ कसली होती याला?
डाळ ही मस्त होती. बेसन ही देऊ नका बघा.
मग काय आम्ही म्हणून तर डाळ बेसन कधी एकात आणत नाही. कवा नसतं आमच्यात बेसन पिठाचा भाव काय आहे ती पण आम्हाला माहित नाही. मी त्या दिवशी आवर्जून विचारलं दुकानात, बेसन पीठ कसं आहे, डाळ कसं आहे, आवर्जून विचारलं.
एकशे वीस रुपये किलो आहे.
दुकानदार म्हणे डाळ
डाळ कशी आहे?
सत्तर रुपये.
सत्तर का काहीतरी आणि बेसन पीठ एकशे दहा एकशे वीस, जे त्याच्या दुकानाच्या भावानुसार आहे बरं का.
डाळ सत्तर आहे.
हम्म दुकानदार प्रत्येक विक्रेते आपापल्या दुकानाच्या ह्याच्यानुसार
हरभरा महाग आहे आज.
सात हजार रुपये चाललाय क्विंटल वाटतं.
असून दे आता, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना. हे काय नाही तर मग इथंच ठेवायचं आहे, परत पिसव कुण्या बाहेर पडायचं.
कुठे नेती?
कुठं ते काय कुठं का न्यायचा?
बारामतीला.
बारामतीला.
मारुती.
का नाही?